हुकुमशाह प्रकारचा पालक म्हणजे दहशत. ह्याच्या पायांचा आवाज कर कर आला की पोराच्या छातीमध्ये चर चर. आपण सुद्धा आपल्या आई वडिलांना म्हटलं होतं त्यावेळेला हिटलर आला, दहावी बारावी ती पोर आपली म्हणतातच हिटलर. संवाद नसतो, खुरटून जातात पोरं, निर्णय घेता येत नाही. जिथं दहशतीचं म्हणजे पालकत्व म्हणजे त्याचं किंवा तिचं कुणाचंही असू द्या, जो घराचा मालक आता आहे तो. बाळाला कुत्रं चावलं, बापाशी नाही बोलू शकला. दोन महिन्यानंतर बाळ बापाच्या मांडीवर रेबीजनं खलास झालं, संवाद नाही झाला. हुकुमशाह प्रकारचा पालक. माइंड आणि मॅटरमध्ये बापानं गाडी आणली नवीन, गाडी खाली पार्किंगमध्ये लावली होती, मुलगा खाली मित्रांच्या सोबत खेळत होता. खेळत असताना मुलानं त्या गाडीवर काहीतरी काढायचा प्रयत्न केला, दगडानं तो लिहित होता त्या गाडीवर. बाप आला, त्यानं बघितलं की पोरग गाडी खराब करतंय, पोरापेक्षा गाडी महत्वाची होती त्याला. पोराला मारलं, कारण मॅटरवर प्रेम, वस्तूवर प्रेम. पोराला इतकं मारलं की ऍडमिट करावं लागलं. ऍडमिट करून घरी आल्यानंतर बापानं बघितलं पोरानं काय केलंय गाडीला, म्हणून त्यानं बघितलं तर पोरानं त्या गाडीवर लिहिलं होतं I love you पापा, पण उशीर झाला होता. हुकुमशाह. दुसऱ्या प्रकारचा पालक घाबरट, भित्रे पालक, नकार न देणारे पालक. घाबरते, काय बाहेर जाऊन केलं तर नकारच देत नाहीत, नकार देताच येत नाही. ही उमलत नाहीत लेकरं, नकार पचवता येत नाही, समाजातले अपमान या लेकरांना नाहीत पचवता येत. मग सोळा सतराव्या वर्षी कुठल्या तरी मुलीला प्रपोज करतात, ती नाही म्हणते. मग रस्त्यावर जान्हवी तुपे, अमृता देशपांडे, रिंकू पाटील रस्त्यावर खांडोळ्या. म्हणजे नकार पचवण्याची क्षमता आपल्या पोरांच्या मध्ये निर्माण केली तर ती कोणत्या ताकदीची होतात. आत्ता या वर्षीच्या बारावी, आता जे वर्ष गेलं निघून त्याच्यामध्ये बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये उत्तर प्रदेशमधली, उत्तर प्रदेशच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये पहिली आली मुलगी, आणि तिची मुलाखत आली उत्तर प्रदेशच्या. त्या मुलाखतीमध्ये दुर्दैवानं तिचं हार्मोनल इम्बॅलन्स झालेलं असल्यामुळं तिला दाढी आणि मिशा होत्या. त्याच्या खाली या भारतातल्या नीच नराधमाने तिला ट्रोल केलं. जे ट्रोलर्स आहेत ना हरामखोर आमच्या आजूबाजूचे, तिच्या बुद्धिमत्तेवर तिला नाही प्रेस केलं, तिला ट्रोल केलं. असंही तू हिमाचल त्या पोरीला हार्मोनल इम्बॅलन्स. त्याच लेकीचं माझ्या दुसरं व्हिडिओ बघा तुम्ही युट्यूबवर, लगेच दुसरा. त्यातला पहिला प्रश्न त्या विचारलाय मुलाखतीमध्ये की तुला ट्रोल केलं दाढी मिशा आहेत म्हणून, तुला वाईट नाही वाटलं? पोरगी लय भारी हसते, लय भारी हसते. तिला शिकवलंय आई बापांनी नकार कसा पचवावा, अपमान कसा गिळावा.
आणि सहजतेनं कसं जगावं. ती पोरगी हसते, ती म्हणते की मी दाढी मिशानं मी अख्ख्या भारतामध्ये फेमस झाले, याच्यासारखं दुसरं कोणतं असेल असं म्हणते. दुसरं दुसरं उत्तर त्या लेकीचं कोणतं आहे? हे हार्मोनल इम्बॅलन्स आहे, एक गोळी खाल्लं तर निघून जातील दाढी मिशा, आणि ब्युटी पार्लर पाच पाच मिनिटावर आहे, संपून जाईल ना विषय. ती पोरगी बघताना बघा काय तिला तिचं संगोपन केलं असेल आई वडिलांनी, काय ती स्वतः समृद्ध झाली असेल आतून. एवढा मोठा अपमान पचवण्याची ताकद, ती क्षमता आईबापांनी कशी निर्माण केली असेल. ही तर पोराचा अपमान आईबापाला आपला अपमान वाटतो आणि ते जगावर तुटून पडतंय. अरे तो आतून, कारण त्याला आम्ही शिकवत नाही ना बाळा. आयरन आणि हातोड्यामध्ये एक आयरन हजारो हातोडे तोडते, पण आयरन आयरन शेवटपर्यंत राहते. ते पचवण्याची क्षमता आम्ही त्याच्यात निर्माण केली तर ते दीर्घकाळ असतं. पुढच्या प्रकारचा पालक आहे तटस्थ पालक. तुझं तू जग, माझं मी जगतो. तू माझ्या जगामध्ये यायचं नाही, मी तुझ्या जगामध्ये यायचं नाही. मी तुझा एटीएम आहे, पैसे माग, वस्तू माग, घे ढीगभर, पण तुझं तू जग. मी ज्या पालकत्वाचं वर्णन करतो आहे ते चुकून कुणाला लागू पडत असेल तर तो योगायोग समजावा. पुढच्या प्रकारचा पालक आहे तो रूढीवादी. हे कायम भूतकाळात असतं. आमच्या काळात असं आणि आमच्या काळात तसं. आमच्या काळात आंब होतं, पाटीनं आम्ही खायाचो, तू लगा नुसतं एकच हे खातायस, फोड खातायस आणि तेवढ्यात प्रकृती बिघडते. आमच्यात पाठी पाठीभर खाल्लं तर आमची प्रकृती बिघडायची नाही. आम्ही खेळायचो इट्टू दांडू, आम्ही खेळायचो. मग ते कायम रूढीवादीच, कायम भूतकाळातच जगतंय. एकोणीसशे एकोणनव्वदला इथे होतो, एकोणीसशे नव्वदला तिथे होतो. अरे इथे तिथे कुठं तो पाठीमागं जागतो, त्याला पुढं जायचं. आरशात बघून गाडी किती काळ, मागच्या आरशात बघून गाडी किती काळ चालवणार राजा तू? त्याला पुढच्या काचेतनं बघून पुढं त्याचं आयुष्यच दिलं पाहिजे ना. रूढीवादी पालक, त्याला पुढं दिलं पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचं पालकत्व आहे, त्याचं नाव आहे सुजान पालकत्व. झोप यायला लागली? नक्की नाही ना? कारण जेवणाच्या आधी ठेवलंय तरी नानानी, जेवणानंतर असतं तर मला अंगाईच म्हणावी लागली असती. कुठला आला शेवटचं पालक? कुठलं? सुजान पालक. सुजान पालकत्वामध्ये प्रचंड सकारात्मकता असते, संवाद असतो लेकरांच्या मध्ये, आई वडिलांच्या मध्ये खूप मोठा संवाद. एकमेकाला समजून घेण्याची क्षमता आई वडिलांच्याकडे खूप असते. दहावी आली आणि बारावीला मुलगा किंवा मुलगी आता पुढच्या वर्षी आहे तर घरामध्ये बैठक होते शाळा सुरू व्हायच्या अगोदर, आणि मग सांगितलं जातं, दादा या वर्षी दीदी बारावीला आहे, आपल्याला वर्षभर टीव्ही बंद करावा लागणार आहे. ते पण म्हणतो हो, लोकशाही पद्धतीने निर्णय घेतले जातात. मी म्हणतो म्हणून नसतंय त्याच. घरामध्ये म्हणजे त्या घरामध्ये एक उत्साही वातावरण असतं, आनंदी, घराला घरपण असतं, सगळ्यांचे चेहरे टवटवीत असतात, कोण कोणावर गुरगुरत नसतंय, कोण कोणाची मापं काढत नसते, कोण कोणाच्या उणीवा काढत नसते. नातं त्यालाच म्हणायचं असतं की सर्व गुणदोषासहित स्वीकारलं जातं, त्याला नातं म्हणायचं असतं, रिलेशन्स म्हणायचं असतं. अख्खं आयुष्य आपलं मापं काढण्यासाठी. प्रवचनामध्ये आम्ही सांगतो की संसारी माणूस दोनच गोष्टीची चर्चा आयुष्यभर करतो, निंदा चहाडी जनाची आणि अखंड चिंता धनाची. दुसरा विषयच नसतो आमच्या घरामध्ये. पोरांच्या समोर तो कसा ती कशी, ती कसं तो कसा, दुर्गुणांची चर्चा असते आमच्या. कुठं पाहुण्या रावळ्याकडे जाऊन आलं, बारशापासून बाराव्यापर्यंत कार्यक्रम जाऊन आलं की दुसरी चर्चाच नाही. ती काय म्हटली, तो काय म्हटला, आणि हे कार्ट्यांच्या समोर चालू असतं. मग ते ग्रहण काय करणार, तेच ना बापाचंच करणार ना ग्रहण, आईचंच करणार ग्रहण ना. आणि ते ती दीक्षा दिलेली ती भर आयुष्यभर सांभाळत राहत. आता दुसरा मुद्दा पालकत्वाचा येतो की आपलं मूल ओळखायला शिका असं म्हटलं जातं. माझं मूल, मी मगाशी म्हटलं ना की आठ प्र अष्टपुत्र सौभाग्यवती भव आणि अष्टपुत्री सौभाग्य. त्यावेळेला मला वाटायचं की आठच पोरं का, दशपुत्र का नाही, दशपुत्री का नाही, षोडशपुत्र का नाही, षोडशपुत्री का नाही. मग अलीकडं मल्टिपल इंटेलिजन्सवर खूप मोठं काम या जगातल्या एका खूप मोठ्या मानसशास्त्रज्ञानं, शिक्षण तज्ञानं केलं. गार्डनर नावाच्या शिक्षण तज्ञानं असं केलं. तो असं म्हणतो आहे की माणसाच्या बुद्धिमत्तेमध्ये आठ प्रकारच्या बुद्धिमत्ता आहेत आणि त्या बुद्धिमत्तेपैकी आपलं लेकरू कोणत्या बुद्धिमत्तेचं आहे हे आईबापांना आणि शिक्षकांना शिक म्हणजे शोधायला पाहिजे आणि त्या क्षेत्रामध्ये त्याला त्याचं करिअर घडवलं पाहिजे. इकेगाई नावाचं पुस्तक आपण वाचलं असेल. त्या इकेगाई नावाच्या पुस्तकामध्ये इकेगाई जो आहे तो इकेगाईचा भाग म्हणजेच त्या पुस्तकामध्ये दहा सूत्र आहेत. दहा सूत्रामधला विषय काय आहे की ओकिनावा नावाचं बेट आहे जपानमध्ये. त्या बेटावरची माणसं एकशे वीस वर्ष जगतात. एकशे वीस वर्ष. तिथं दहावीच्या वर शाळा नाहीये काढली, तिथं इंडस्ट्री नाही, दुसरं काहीच नाही. मग एकशे वीस वर्ष ही जगतात कशी माणसं? त्याची दहा सूत्र. पहिलं सूत्र आहे स्लो डाऊन your life. आयुष्याचा वेग कमी करा. हे उठल्यापासून झोपेपर्यंत वक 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 रख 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 भग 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 भग, उठल्यापासून झोपेपर्यंत आणि जन्मापासून मरेपर्यंत हे पळतंयच पळतंय पळतंयच पळतंय, काहीच कळत नाही कशासाठी पळतंय. म्हणजे सॉल्मन ग्रँडीच्या कवितेसारखं पळतंय. सोमवारी जन्माला येतंय, मंगळवारी मोठं होतंय, बुधवारी लगीन, गुरुवारी पोरं, शुक्रवारी लईच आजारी, आयतवारी येण्यासारखं एमलेस पळत राहतं. मग ते म्हणतात की स्लो डाऊन your life. आपल्याला इकेगाई हा आपला मुद्दा नाही. इकेगाई या शब्दाचा अर्थ आपल्या मुलाचं नेमकी बुद्धिमत्ता कोणती आहे, त्याच बुद्धिमत्ताच्या क्षेत्रामध्ये त्याला त्याचं करिअर करू दिलं तर तो आयुष्यभर सुखी राहतो, तो आनंदी राहतो. कारण खलील जिब्रान असं म्हणतो आहे की तुमच्या पोटी जन्माला आलेली पोरं ही तुमची नाहीये, ती तुमच्या पासून जन्माला आली आहेत. तुम्ही त्याचे मालक नाहीये, तुम्ही त्याचे पालक आहात. तुम्ही त्याला आश्रित नका करू, त्याला आधार द्या. तुम्हाला हवं तसं त्याला करू नका. त्याच्या फांद्या नका छाटू, त्याच्या मुळं नका त्याची छाटू, त्याचा बोनसाय नका करू. त्याला त्याच्या क्षमतेनं त्याचा विकास होऊ द्या, त्याला उमलू द्या, त्याला खुलू द्या, त्याला त्याच्या क्षेत्रामध्ये उमलू द्या. बाप म्हणून आणि आई म्हणून आपलं कर्तव्य कोणतं की त्याची बुद्धिमत्ता आपल्याला कळाली की त्या क्षेत्रामध्ये त्याचा विकास होऊ द्या. मग कुठल्या प्रकारच्या बुद्धिमत्ता आहे त्याच्यामध्ये? पहिली बुद्धिमत्ता आहे त्याच्यामध्ये भाषिक बुद्धिमत्ता. हे पोरगं शब्दांच्यावर, भाषेवर प्रचंड प्रभुत्व असतं. कुठलं लग्न करून आलं, पिक्चर बघून आलं, जशीच्या तशी स्टोरी सांगते, असे ऐकावे असं ऐकू. आणि ह्याला सारखा श्रोता लागतो. घरात बसलं तरी आजीपासनं ते पुढच्या पिढीपर्यंत, आणि गल्लीत गेलं तर अख्ख्या घरात गल्लीच्या मध्ये बसून हे स्टोरी सांगत असते. आता पुष्पा टूची सांगत असेल बघा कुठंतरी. परवा आमच्या गावचं एक मजुराचं पोरग पुष्पा टू बघायला गेलं, विट्याला गेलं, विट्याला त्याला तिकीट नाही मिळालं, तासगावला तिकीट नाही मिळालं, इस्लामपूरला तिकीट मिळालं. दुसऱ्या दिवशी चोवीस तासांना घरात परत आलं, पराक्रम करून पुष्पा टू बघून आलं. भाषिक बुद्धिमत्तेचा माणूस भाषेवर प्रभुत्व असतं त्याचं. म्हणजे त्यानं त्या क्षेत्रामध्ये प्रगती करावी, त्यानं वक्ता व्हावं, त्यानं निवेदक व्हावं, त्यानं प्राध्यापक व्हावं, त्यानं शिक्षक व्हावं, असं ते म्हणतात. त्याची भाषेवर बुद्धी जर प्रभुत्व असेल त्याला सुद्धा कलाच लागते ना. आपल्या गावात कित्येक मायकल आहेत बघा, आपल्या गावात प्रत्येक ती बारशाला म्हणजे स्मशानात पण तेच असते आणि लग्नात पण तेच असते, माईक ह्यांच्याच हातात असतोय काय. पण ह्यांची भाषा कधी बघितली ते स्मशानात पण म्हणते ह्यांच्या आत्म्याला शांती मिळू दे, आणि लग्नात बी म्हणते ह्यांच्या आत्म्याला शांती मिळू दे. म्हणजे ते त्याला कळत नाही ना. ज्याला भाषिक बुद्धिमत्ता आहे त्याला त्या क्षेत्रामध्ये विकास करायला संधी दिली तर तो चांगला. मला खूप उशीर आहे ना, मी नोकरी केली पंचवीस वर्ष. खरं तर मी कॉलेजपासून इलोकेशनमध्ये डिबेटिंगमध्ये पहिला असायचो, पण ते एम पी एस सी करायची, एम पी एस सी करायची, साहेब व्हायचं करण्यात आयुष्याची पंचवीस वर्ष गेली. ह्याच्या अगोदर केलं असतं तर आणखीन चांगलं आणखीन वक्तृत्व करू शकलो असतो ना. म्हणजे भाषिक बुद्धिमत्ता. पुढची बुद्धिमत्ता म्हटलं की तार्किक बुद्धिमत्ता, गणितीय बुद्धिमत्ता. ह्याचं गणित परफेक्ट असतं. भाजी आणायला सांगितलं, काय आणायला सांगितलं, बरोबर हिशोब तोंडपाठ सांगते, किती रुपयाला काय, गणितात एकदम परफेक्ट असतं. हे कोडी भारी सोडवतो, हे प्रयोग खूप छान करतो. म्हणजे मला गणित नाही जमलं. दहावीला सुद्धा मला बरोबर बावन्न मार्क आहेत. कदाचित त्या गुरुजींच्या कृपेमुळे पडलेली असावी, आता ह्याला कशाला अडकवा म्हणून त्याला सोडलं. आणि असं माझ्या समोर कुणी आलं ना, हे गणिताचे प्राध्यापक, मी असा बघतो त्यांच्याकडे, परग्रहावरूनच यांना पाठवलोय का.
गणित गणितामध्ये असलेला माणूस, कारण मला नाही दिली ना देवानं बुद्धिमत्ता दिलीच नाहीये, त्याचा परिणाम म्हणजे गणित मला नाहीच येत. पण तरी आपल्याला सगळ्यांना एक गणित येते का बघू. आपण सगळ्यांनी एक संख्या मनात धरा, धरली सगळ्यांनी धरली का? होय तरी म्हणा की अरे काय सर आल्या आल्या नाश्ता नाही दिला ना, मग त्यांचं ते घेऊन आलेत. त्याची दुप्पट करा, केली, त्याच्यात माझं दहा मिसळा, त्याची निमपट करा, मनात धरलेली संख्या कमी वजा करा, पाच उत्तर आलं सगळ्यांचं. हा गणिती गणितीय बुद्धिमत्ता असं म्हणतात. पुढची बुद्धिमत्ता आहे त्याला दृश्यमान बुद्धिमत्ता असं म्हणतात. दृश्यमान बुद्धिमत्ता मग याला चित्रकला जमते, याला शिल्पकला जमते, याला डिझायनिंग जमतं. मग त्याच्या बुद्धिमत्तेत ते असतं की मला आपल्याला कळत नाही ना ह्या दगडामध्ये कोणाची मूर्ती आहे, कोणते टवके काढून टाकावे म्हणजे शिल्प प्रकट होईल, आपल्याला नाही कळत. पण ज्याला ही बुद्धिमत्ता दिली त्याला ते कळतं, चित्र कोणतं आहे त्याला कळतं. रशियामध्ये एकेना नावाचा एक खूप मोठा चित्रकार होऊन गेला. त्याला दोन्ही हात नव्हते, धड होतं नुसतं. पण त्याला कळायला लागल्यापासून त्याला असं वाटायचं की मी चित्रकार म्हणून जन्माला आलोय, पण मला हात नाही येत, मला हात नाही येत. त्यानं विसाव्या वर्षी तोंडात पेन्सिल घेतली आणि चित्र काढायला सुरुवात केली. तीन वर्ष लागली त्याला चित्र व्यवस्थित यायला, पूर्ण करायला. तेविसाव्या वर्षी तो तोंडात धरलेल्या पेन्सिलनं चित्र काढायला शिकला. आता त्याला रंग भरायचे होते, रंग भरायचं तर पुन्हा ब्रश, पुन्हा दहा बारा वर्षाची साधना. त्यानं स्वतःची जीभ चिरली, त्याचा ब्रश तयार केला आणि त्यानं जी चित्र काढली आता रशियाच्या अनेक ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी. मग त्याला दिलेली बुद्धिमत्ता, त्याला निसर्गानं दिलेली बुद्धिमत्ता त्याला कळालेली होती. आपल्याला मरेमध्ये मरेपर्यंत आपल्याला कळत नाही की आपल्याला नेमकी बुद्धिमत्ता कोणती, अजूनही कळाली नाही आपल्याला. नुसत्या थापा मारणं एवढी प्रचंड बुद्धिमत्ता आपल्याला. म्हणजे या देशाच्या पंतप्रधानांनी काय करावं, या देशाच्या मुख्यमंत्र्यांनी काय करावं, म्हणजे आमच्या आजूबाजूच्या लोकांनी काय करावं, याच्यावर प्रचंड भाष्य करण्याची बुद्धिमत्ता आपल्याला दिली. पण मी काय करावं आयुष्यभर, मी माझ्या पोराबाळांचं काय करावं, ते आपल्या लेकरांच्या वाट्याला तरी एक चांगलं आहे. ते पुढे म्हणतात की शारीरिक बुद्धिमत्ता, याचा नृत्य चांगलं असतं, याचा खेळ चांगला असतो, याचा अभिनय चांगला असतो. म्हणजे हे घरी आलं का नाही की बरोबर माप काढतंय, नकला जसंच्या तशा करून दाखवतो, कुठले सर कसे शिकवतात, त्यांचे कोणते शब्द रिपीट होतात, आणि म्हणून आणि म्हणून आणि म्हणून पस्तीस मिनिटामध्ये गुरुजींचे पस्तीस म्हणून शब्द किती वेळा आले. शारीरिक बुद्धिमत्तेमध्ये नकला, नृत्य, खेळ. जसं की सुधा चंद्रनला असं वाटलं नवव्या वर्षी की माझ्या पायामध्ये पदन्यास आहे. ती मुंबईला आली, शिकली, पण दुर्दैवानं घरी जात असताना तिचा ऍक्सिडेंट झाला, तिचा डावा पाय तुटला. पण परत तिनं जे नृत्य केलं, सुधा चंद्रन आपण चित्रपट नाचे मयुरी चित्रपट बघितला असेल, ते नृत्य आहे, ती करते, ते नृत्य करते. आपण करतो त्याला अंगविक्षेप असं म्हणायचं.
आपण झिंगाटवर वगैरे करतो ना, त्याला अंगविक्षेप म्हणायचं. नृत्यामध्ये एक लय असते, त्याच्यामध्ये एक सौंदर्य असतं, म्हणजे त्याच्यामध्ये एक देखणेपण असतं. पुढची बुद्धिमत्ता <coughs> संगीती बुद्धिमत्ता. कार्ट घरात जरी बसलं तरी तबला वाजवते, असं जेवायला येईपर्यंत आईचं असं तबला वाजवतो. बाथरूममध्ये गेलं तरी गाणं म्हणतंय. संगीतावर त्याचं विलक्षण प्रेम आहे, संगीतीय बुद्धिमत्ता. किशोर कुमार असं म्हणतात की मला नव्हतं जायचं सायन्सला, पण घातलं मला. मग अकरावी बारावीची ती मला पाठ करायला यायची नाहीत ना सूत्र, मग मी गाणी लिहायचो, गाण्यात ती सूत्र घालायचो आणि मग पाठ करायचो. डॉक्टर श्रीराम लागू म्हणतात की मलाही न व्हायचं नव्हतं डॉक्टर, ई एन टी surgeon झाले ते. मला अभिनय करायचं होतं आयुष्यामध्ये. मी क्लिनिकमध्ये जरी बसलो तरी नाटकाच्या तालमीचा कॉल आला की दवाखाना बंद करून मी निघून जायचो. मी जो नव्हतो तो मला माझ्या आईवडिलांनी मला करायला प्रयत्न केला. संगीतीय बुद्धिमत्तेमध्ये मी शिरोळा गट विकास अधिकारी होतो. तिथं महिन्याच्या पहिल्या गुरुवारी अजित कडकडे यायचे. त्यावेळेला आपण कधी नरसोबाच्या वाडीला गेला असेल तर या बाजूला घाट आहे, या बाजूला गौरवाडचा घाट आहे, हजारो श्रोते यायचे अजित कडकडे ऐकायला. आणि त्यांचा तो पहाडी आवाज आणि मग त्यांचं गाणं सुरू व्हायचं, निघालो घेऊन दत्तांची पालखी वाटवळणाची, पंचगंगेच्या पाण्यावर तरंग उठायचे. मी ऐकल्यानंतर मला वाटलं मला का गायला येत नाही, की जसं कार्तिकी गायकवाडच्या आईवडिलांना कळालं की माझ्या पोरीमध्ये गाणं आहे, नशिबान निघाली की आईवडिलांना कळालं की माझ्यासारख्या करिअर ओरिएंटेड आईबापाच्या पोटी जन्माला आली असती, लातूर पॅटर्न, कोटा पॅटर्न, त्या टेस्ट सोडून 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 गायला आली असती आईबापाच्या इच्छे खातर. कारण करिअर म्हणजे अंतिम, मगाशी सांगितलं, हे म्हणजे करिअर. मी अजित कडकडेंचं गाणं ऐकल्यानंतर मला असं वाटलं, कारण मला पण गायला यायला पाहिजे. कार्तिकीला दिलाय तो गळा दिलाय, अजित कडकडेला दिलाय तो गळा दिलाय, ते गाऊ शकतात, निसर्गानं ती बुद्धिमत्ता दिली. मी गायला लागल्यानंतर तुम्ही थांबू शकाल इथं? नाही ना, कारण मला दिलंय ते नरड दिलंय, आणि नरड कांट सिंग ना. पण नरड्यानं जर गळा होण्याचा प्रयत्न केला तर ते त्याच्या आयुष्याचं बरबादी. आणि घडलंही तसंच. मी शिरोळला अजित कडकडेंचं भाषण ते गाणं ऐकून आलो. शिरोळच्या शेजारी एक नांदणी नावाचं गाव आहे, त्या नांदणीचे एक संगीत शिक्षक होते, वयोवृद्ध, खूप तपस्वी होते. मी म्हटलं की गुरुजी मला शिकवायचं, त्यांची फी त्यांना दिली. गुरुजी मला एक महिना शिकवत होते. रोज संध्याकाळी ऑफिस सुटलं की सात ते आठ गुरुजी मला शिकवायचे. एकच अभंग महिनाभर मला शिकवत होते. नाथरायांचा अभंग होता, जैशा परी आहे तैशा स्थिती आहे कौतुक पाहे संचिताचे. महिनाभर एकच अभंग. महिन्यानंतर गुरुजींनी माझी फी माझ्या टेबलवर ठेवली. म्हटले साहेब मला मोकळं करा.
मी म्हटलं का? ते म्हटले माझा आवाज बदलायच्यात मला जाऊ दे. म्हणजे जो मी नाही तो होण्याचा प्रयत्न केला तर ती माझ्या आयुष्य. मी एक पालकत्वाचं एक वाक्य बुलेट पॉइंट मधलं मी आपल्याशी शेअर करतो. माझ्या आई बापानो, माझ्या बहिणीनो, माझ्या बापानो, आपल्या पोटी जन्माला आलेलं प्रत्येकाचं मूल वेगळं आहे, खूप वेगळं आहे, विलक्षण आहे, ते एकच आहे. गदिमांची कविता आपल्याला आठवत असेल की प्रत्येकाचे रूप वेगळे, घटाघटाचे दैव वेगळे. बघा ना, एक इंद्रजीत याच्या पूर्वीही कधी असा नव्हता, याच्या नंतरही येणार नाही. हे मॉडेल एकच आहे, युनिक. हे मडकं एकदाच तयार होतं एखाद्या माणसाचं, युनिक आहे. बघा ना, एवढ्या चार इंचामध्ये करोडो पिढ्या माणसाच्या जन्माला येऊन मेल्या, पण असं मॉडेल पुन्हा नाही. केवढा फरक केला एवढ्यामध्ये, रंगात फरक केलाय, नाकात फरक केलाय, डोळ्यात, पण एक मॉडेल दुसऱ्या मॉडेल सारखं नाही. कौन शिल्पकार आहे, हे कौन चित्रकार आहे, केवढा विलक्षण आहे तो करणारा मोठा. प्रत्येकाचं मूल वेगळं आहे, युनिक आहे. कोणाचं जाई आहे, कोणाचं जुई आहे, कोणाचं मोगरा आहे. पण जगाच्या बाजारामध्ये गुलाबाच्या फुलाला मार्केट आहे, म्हणून आपल्या जाई जुई मोगऱ्याला चुरगळून त्याचा गुलाब करायला नको. त्याचं जाई असणं महत्वाचं आहे, त्याचं जुई असणं महत्वाचं आहे, त्याचं मोगरा असणं महत्वाचं आहे.